अवकाळी पावसामुळे कळवण तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. कळवण तालुक्यातील जिरवाडा, शेपूपाडा, बापखेडा, धनेली, कुमसाडी, ततानी, शृंगारवाडी या खेड्यापाड्यात पावसाची जोरदार हजेरी. या खेड्यापाड्यात जोरदार पाऊस आल्यामुळे शेतकरी आपल्या शेतातील कांदा ताडपत्रीमध्ये झाकून ठेवण्यासाठी धावपळ करीत होते. आपल्या कांद्यावर पाऊस पडल्यावर फार मोठे नुकसान होईल आणि चार महिने केलेली मेहनत पूर्ण वाया जाईल, म्हणून शेतकरी आपापल्या मळ्यातील कांदा वाचविण्यासाठी ताडपत्रीमध्ये झाकण्यासाठी खूप धावपळीने काम करीत होते. रखरखीत उन्हाळ्यात पडलेल्या पावसामुळे काही काळापुरती का होईना वातावरणात थंड हवा जाणवत होती. मात्र ज्या छोट्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीसाठी जागा उपलब्ध नाही, अशा गोरगरीब शेतकऱ्यांच्या गेल्या चार महिन्यापासून करत असलेल्या मेहनतीवरच मात्र पाणी सारल्याचे दृश्य समोर दिसत होते.
Nashik Tez डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे.